राज्यात विधानसभेची तयारी सुरू असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सातत्यानं काही ना काही घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता या संभाजीनगरमध्ये काही मतदारसंघामध्ये बोगस नावानं मतदान झाल्याची तक्रार समोर आली आहे. विशेष म्हणजे एका बड्या नेत्यानं ही तक्रार केली आहे. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांच्या वाईन शॉप प्रकरणी करण्यात आलेली तक्रार असू दे किंवा पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची नियुक्ती झाल्यानं शिरसाटांच्या नाराजीची चर्चा असू दे, ही सर्व प्रकरणं थंड होत नाही तोवरच आता आणखी एका प्रकरणामुळे जिल्ह्यातील राजकारण तापण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे नेते chandrakant khaire यांनी संभाजीनगरमध्ये दुबार नावांसह बोगस मतदान झाल्याचा आरोप केला आहे. विशेष म्हणजे त्यांनी हा आरोप थेट एमआयएम वर केला आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेटही घेतली असून दोन वेळा मतदान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे. तब्बल एक लाखांहून अधिक दुबार नावांसह बोगस मतदान झाल्याचा आरोप त्यांनी एका वृत्तवाहिनीशी केला आहे. संभाजीनगर पूर्व, मध्य आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघात एक लाखांहून अधिक बोगस नावं असून शहरातील गाव खेड्यातील वेगवेगळ्या मतदारसंघात सारखीच नावं आहेत असा दावा खैरेंनी केलाय. विशेष म्हणजे वंचित आणि अन्य पक्षांकडून तशा प्रकारची तक्रार दाखल करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. खैरे यांच्या या तक्रारीनंतर आता जिल्हाधिकाऱ्यांकडून बोगस नावं तपासण्यासाठी शोध मोहीम केली जात आहे. तसंच ही नावं कमी करण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. जर का ठराविक कालावधीमध्ये ही दुबार नावं कमी करण्यात आली नाहीत तर संबंधित व्यक्तींवर गुन्हेही दाखल होणार आहेत. खैरे म्हणाले, याआधी सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मी निवडणूक आयोगाकडे गेलो होतो. त्यांनी त्यावेळेसचे जिल्हाधिकारी चौधरी यांना पत्रही दिलं होतं. त्यांनी लक्षही दिलं नाही. त्यामुळे एकाच घरातल्यांची चार चार ठिकाणी नावं आली आहेत, मतदान झालं आहे. यावेळी कोणत्याही परिस्थितीत याद्या दुरुस्त कराव्यात, दोन्हीकडे मतदान करणं गुन्हा आहे असं chandrakant khaire म्हणाले. समोर आलेल्या माहितीनुसार संभाजीनगर मध्य मतदारसंघात बत्तीस हजार दुबार नावं असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर पूर्व मतदारसंघामध्ये चौतीस हजार नावं आहेत. याशिवाय पश्चिम मधून आलेल्या तक्रारीत बावीस हजार दुबार नावं असल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान विधानसभा निवडणूक अगदी दोन ते तीन महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना खैरे यांच्या या आरोपांमुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. या प्रकरणी आता एमआयएम कडून काही उत्तर दिलं जातं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.